आपण भाताचे नेहमी वेगवेगळे प्रकार बनवत असतो आणि सध्या बाजारात मस्त फ्रेश मटार भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. मटार भात तर आपण नेहमी बनवतो, पण आज एक स्पेशल मसाला तयार करून आज आपण मस्त वेगळ्या आणि अप्रतिम चवीचा मटार भात कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेसिपी खूपच मस्त होणार आहे आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मटार भातासाठी आपण आपले रोजचे जेवणातले तांदूळ भिजवून घेणार आहोत. 2 वाटी तांदूळ मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. इथे बासमती तांदूळच वापरला पाहिजे असं नाही, मी हे साधे तांदूळ घेतलेत. रेशनच्या तांदळांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी 2 वेळा आपण हे पाण्यातून धुवून घेऊयात. तांदूळ आपण 2 वेळा पाण्यातून धुवून घेतलेत आणि त्यामध्ये थोडं पाणी सुद्धा घेतलंय. आपल्याला हे 10 मिनिटे भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे भात छान मऊ होईल. तर 10 मिनिटे मी तांदूळ भिजवून घेतलेत. हे आता आपण ज्या भांड्यात शिजवणार आहोत त्यामध्ये ट्रान्सफर करूयात. पाण्यासहित तांदूळ घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेते आणि 1 चमचा आपल्याला ह्यामध्ये तेल घ्यायचं आहे, जेणेकरून भाताचा प्रत्येक कण सुटसुटीत होईल. आपलं रोजचं जेवणातलं तेल आहे, मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाहीये. आता ह्यामध्ये भात शिजण्यासाठी पुरेसं पाणी घेऊयात. भात शिजल्यावर आपण एक्स्ट्रा पाणी काढून टाकणार आहोत, त्यामुळे जास्त पाणी घेतलं तरीही काही हरकत नाही. आता आपण हे गॅसवरती ठेवूयात. टोप आपण गॅसवरती ठेवलाय. आता गॅसची फ्लेम हाय करून भात शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाला बनवूयात. मसाला बनवण्यासाठी 1 वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, ती मिक्सरच्या जारमध्ये घेतली. पाव वाटी पुदिना स्वच्छ धुवून घेतलाय, तो ॲड केला. 1 इंच आलं कापून घेतलंय, ते घेतलं. 6 ते 7 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच दालचीन घेऊयात. 4 लवंग घ्यायच्या आहेत. 2 हिरव्या वेलची घेऊयात आणि 1 चमचा बडीशेप घेऊयात. आता थोडंसं पाणी ॲड करून आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त असा हिरवागार मसाला वाटून घेतलाय. तांदूळ आपण हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेत.
हे बघा, मस्त शिजलेत तांदूळ. शिजवण्याआधी तेल घातल्यामुळे तांदूळ चिकटसुद्धा झाले नाहीयेत. आता हे भातामध्ये एक्स्ट्रा पाणी आहे ते गाळून घेऊयात. ही भाताची पेज तुम्ही मीठ घालून सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीसाठी पीठ मळताना पाण्याऐवजी पेजेचा वापर करू शकता. ह्यामुळे भाताचे गुणधर्म पाण्यातून फेकले जाणार नाहीत. हे बघा, भातातून पाणी वेगळं केलंय. आता आपल्याला हा भात नेहमीसारखा मुरवून घ्यायचा नाहीये, कारण मटारसोबत आपण ह्याला नंतर वाफ काढून घेणार आहोत, म्हणून हा भात आपण आता साईडला ठेवूयात. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. त्यामध्ये 1 चमचा जिरं घ्यायचा आहे. 2 तेजपत्ता घेऊयात. अर्धा इंच दालचीन घ्यायची आहे. 8 ते 10 काळी मिरी घेऊयात. हे खडे मसाले आपण अर्धा मिनिटे तेलात छान परतून घेऊयात. खडे मसाले अर्धा मिनिट तेलात परतल्यावरती 1 वाटी कांदा बारीक कापून घेतलाय तो ॲड केला. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता कांद्याला हलका तपकिरी रंग आलाय. ह्यामध्ये 1 वाटी टोमॅटो कापून घेतलाय तो ॲड केला. टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत परतून मऊ करून घ्यायचा आहे. आपण यावर झाकण ठेवून 2 मिनिटं टोमॅटो मंद आचेवरती वाफवून घेऊयात. तर 2 मिनिटे आपण झाकण लावून टोमॅटो मस्त वाफवून घेतलाय. ह्यामध्ये आता 1 वाटी मटर घेऊयात आणि आपण जो मसाला बनवून घेतलाय तो सुद्धा ह्यामध्ये ॲड करूयात. आता अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला पाणी ॲड करून कढईमध्ये घेऊयात. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर आपण झाकण लावून आपण हे 3 ते 4 मिनिटे छान वाफवून घेऊयात, म्हणजे मटार छान वाफले जातील. 4 मिनिटे आपण मटार मस्त वाफवून घेतलेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. भातामध्ये सुद्धा मीठ ॲड केलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये शिजवलेला भात ॲड करूयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भात मटरमध्ये छान मिसळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर सकाळचा भात शिल्लक असेल तर तो सुद्धा तुम्ही असा मसाला तयार करून मटार भात बनवू शकता किंवा टिफिनला बनवण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे.
भात छान मिक्स करून घेतल्यावर ह्यावरती फक्त 2 ते 3 मिनिटे स्लो गॅसवरती झाकण लावून वाफ काढून घेऊयात, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर भातामध्ये मुरेल. हे बघा, आपण मस्त 2 मिनिटे भाताला वाफ काढून घेतली आहे. आपण शिजवताना तेल घातल्यामुळे भात बघू शकता अजिबात चिकटसुद्धा होत नाही की भाताचा लगदासुद्धा होत नाही. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला मस्त वाफाळता मटार भात आपण वेगळ्या मसाल्यामध्ये बनवून घेतलाय, खूप मस्त झालाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा रेसिपी आणि भाताची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.